कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्यामध्ये एकूण दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहे. यामुळे रायगड जिल्ह्यातील राजकारणालाही वेगळीच गती मिळालेली आहे. विशेषतः गेली अनेक दशके राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांचा बालेकिल्ला मानले जाणाऱ्या रोहा अष्टमी नगर परिषदेची निवडणूक यावेळी लक्षवेधी ठरत आहे. या निवडणुकीत शिवसेनेच्या शिंदे गटाने तटकरेंच्याच माजी नगराध्यक्षा सौ शिल्पा धोत्रे यांना आपल्या पक्षात घेऊन नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिलेली आहे. एका बाजूला नगरसेविका, सभापती आणि नगराध्यक्षा म्हणून दांडगा अनुभव असलेल्या सौ शिल्पा धोत्रे आहेत, तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसने सुशिक्षित तरुण पण राजकारणात नवख्या वनश्री समीर शेडगे यांना संधी दिलेली आहे. राष्ट्रवादीमध्ये काही इच्छुक उमेदवारांना डावलल्याने नाराजी असल्याचीही चर्चा आहे. यामुळे यंदा रोह्यात तटकरेंचा गड कायम राहणार की बदलाचे वारे वाहणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. शिवसेनेचे नेते तटकरेंच्या घराणेशाहीवरती टीका करत आहेत, तर तटकरे सध्या मौन बाळगून आहेत. येत्या काळात ही निवडणूक अधिकच रंगतदार होणार असून रोहेकर नेमका कुणाला कौल देतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.